जाती धर्माचा एमआयएमचा काहीही संबंध नाही आहे. ठीक आहे, ते टोपी घालतात, दाढी आहे, ते शेरवानी पहनतात, मग लोकांचा दृष्टिकोन बघण्याचं वेगळं असतं. ते बहुतेक टी शर्ट घातले असते, गॉगल वॉगल घातले असते ना, तर लोकांचा दृष्टिकोन वेगळं झालं असतं. पण टोपी दाढ़ी देखते ही अरे ये तो मुसलमान है, तो मुसलमानों के बारे में ही बात करेगा करके. ऐका ना त्यांचं भाषण ऐका ना.
पण मग तो एक शिक्का बसलाय ना, पण तो एक शिक्का बसलाय पार्टीवरती.
कोणी बसवले? तुम्ही लोकांनी बसवले ना. असं काय करता तुम्ही लोकांनी केलं ना. असं तर सी जे ऑपोजिशनमध्ये लोक होते, ज्यांना असं वाटायचे की मुस्लिम कम्युनिटीचा वोट बँक म्हणजे आमची जागीर आहे, तर त्यांनी एक नॅरेटिव्ह तयार केलं आणि तेच नॅरेटिव्ह मीडियानेही घेतलं की नाही एमआयएम म्हणजे मुस्लिम, एमआयएम म्हणजे मुस्लिम. तसं काही नाही आहे. माझ्या शहरामध्ये बघा ना किती कॉर्पोरेटर्स आहे दुसऱ्या जातीचे. बिहारमध्ये जाऊन बघा, आमच्या जे बिहारचे आमचे सेकंड मोस्ट लीडर आहे ते राजपूत समाजाचा नेता आहे. हैदराबादमध्ये जेव्हा पहिला महापौर ठरवण्याचा निर्णय झाला होता, दलितांना दिले होते आम्ही. तर असं काही नाही आहे. काय आहे की मीडिया ही नहीं क्या हमारे बारे में नहीं क्या निगेटिव क्या मिल सकता है करके कि जिसको हम चलाए और जिस पे से हमारा TRP mill सके करके. आम्ही जेव्हा जेव्हा चांगले चांगले कामं करतात त्याच्या बाबतीत काहीही दखल घेण्यात घेत नाही.
पण मग जे पार्टीचं नाव आहे म्हणजे एकत्र बसलेले ज्यांच्यामध्ये एकता आहे असे मुस्लिम, असा अर्थ तो गुगलवरती दिसला मुस्लिम शब्दाचा. सो म्हणजे तिथपासूनच अनेक चर्चा होते किंवा मुद्दे तयार होतात. आत्ता तुम्ही जसं म्हणाल की राजपूत समाजाचे एक नेते आहेत, तर मग असे इतर समाजाचे महाराष्ट्रामध्ये किंवा इतर ठिकाणी आहेत का, पदाधिकारी आहेत का?
आहे ना, खूप आहे ना, खूप सारे आहे, तिकीट दिलेले आहे. मी आता तुम्हाला सांगितलं ना की तुम्ही दूर कशाला जाता, माझ्या शहरामध्ये बघा ना, OBC महिला होती आमची कॉर्पोरेटर, OBC समाजाची महिला होती, 5-6 दलित कॉर्पोरेटर्स होते, विरोधी पक्ष नेता आम्ही केलं होतं त्यांना.
पण मग आम्ही त्याच समाजावर येणार की मराठा एखादा ब्राह्मण असं कोणी आहे पार्टी?
मराठा समाजाचे लोक आहे. आहे ना, आहे ना. हां, UPमध्ये कट्टर ब्राह्मण, UPमध्ये आमच्या त्याच्या यूट्यूबवर बघा तुम्ही, ते अशा टीका लावतो आणि ते कट्टर ओवैसी साहेबांचं भक्त. आमच्या UPच्या सर्व सभामध्ये ते पहिल्या रांगेत बसतो आणि इतकं जोरात भाषण करतो ते. तिवारी म्हणून, मला नाव आठवत नाही आहे, पण आहे असे ब्राह्मण आहे, मराठे आहे. आणि मला एकदा नेहा एक प्रश्न तुला विचारू का मी? हे प्रश्न कधी नरेंद्र मोदी साहेबांना विचारणार का की तुमच्या पक्षामध्ये एखाद मुस्लिम आहे का?
नाही विचारणार ना? हं? नरेंद्र मोदीला काय प्रश्न विचारणार? आम चूस के खाएंगे, काट के खाएंगे, हं? हं? ऐसीच प्रश्न पूछेंगे ना आप. त्यांना का नाही विचारतं की तुमच्या इतका मोठा पक्ष, देश पातळीवर तुमचा पक्ष आहे, सत्ता आहे तुमची, एक खासदार तुम्हाला मुस्लिम मिळत नाही का? हं? एका आमदाराला तिकीट द्यायला पाहिजे का नाही? मंत्रिपद द्यायला पाहिजे का नाही? हे सगळे प्रश्न आम्हाला कशाला विचारतो? आणि एमआयएमच्या नावाने अकालींना विचारलं का? हं? शिरोमणी अकाली दल काय आहे? हं? शिवसेना काय आहे? साऊथचे किती पार्टीज आहे, हरियाणामध्ये किती पार्टीज आहे, यांना कोणी विचारणार नाही. एमआयएमनी हे नाव कशाला ठेवलं? AIMIM. म्हणजे हे सगळे प्रश्न आमच्यासाठी का? मग नाही, माझा एक प्रश्न हे आहे ना की तुम्ही एकदा भाजपला क्यों नाही, काय नाही विचारतं?
विचार.
मी तर प्रामाणिकपणे तुम्हाला नाव सहित तुम्हाला देतो ना मी की माझ्या पक्षामध्ये ब्राह्मण कोण आहे, मराठा कोण आहे, ओबीसी कोण आहे, दलित कोण आहे, नावासहित देतो, कोणत्या राज्यामध्ये कोण कोण आहे करके पदाधिकारी आहे. हं? तुम्ही एकदा त्यांना
त्यांनी मुलाखत दिली की त्यांना विचारू.
नाही, ते मुलाखती देत नाही ना, हे तर प्रॉब्लेम आहे ना उसके अंदर. ते मुलाखती देत नाही. हं? आणि एकदा समजा 10 वर्षामध्ये कुणाला दिली तर ते प्रश्न काय विचारतो? हं?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.